नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने मूग डाळीची भजी कशी बनवणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी मूग डाळ चार घंटे भिजून घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, जिरं, हिंग, आलं लसूण. आता मी सर्वप्रथम आलं आणि लसूण छानपैकी ठेचून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये ठेचल्यानंतर अप्रतिम सुगंध येतो. बघू शकता इथं माझं ठेचून झालेलं आहे. आता मूग डाळ छानपैकी झारून आपल्याला मिक्सरला जाड बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे जास्त मी जाड पण नाही, जास्त बारीक बारीक पण नाही. अशा प्रकारे मी सर्व वाटून घेणार घे घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आणि छानपैकी याला मी फेटून घेणार आहे. यासाठी फेटून घेणार आहे, हे पाणी पाणी नाही, तेल शोषून जास्त घेत नाही घेत नाही. असं फेटल्यानंतर पंधरा वीस मिनटं आपल्याला असं फेटत राहायचं आहे. बघू शकता इथे छानपैकी फेटून झालेलं आहे. ह्याच्यात मी जिरं टाकणार आहे, काळं मीठ टाकणार आहे. तुम्ही कोणतं बी मीठ वापरू शकता. आणि एक वाटी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर मला खूप आवडते म्हणून मी जास्तच घातलेली आहे. हिरव्या मिरच्या मी तीन घेतलेल्या होत्या, बारीक बारीक कापून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर जी आपण पेस्ट करून घेतली आलं लसूणची ते टाकणार आहे. कांदा टाकणार आहे, थोडासा हिंग घालणार आहे. हिंग घातल्यानंतर अप्रतिमच चव येते. आणि थोडीशी हळद घात घालणार आहे. तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी पण चालेल. छानपैकी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता इथं मिक्स करून घेतलेलं आहे. एका साईडला मी तेल पण तापून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही हे चम्मचच्या साहाय्याने पण टाकू शकता, मी हातानेच टाकत आहे. भजी टाकताना आपलं तेल हे मीडियम असलं पाहिजे.
वाव.
बघू शकता किती छानपैकी आपले भजे पकोडे, तुम्ही काय बोलता याला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथं रेडी आहेत, बघू शकता किती छान कलर आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, नाही तर खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी कशा संगती पण खाऊ शकता. बघू शकता इथे मिरच्या पण तळून घेणार आहे मी. आणि अशी आपले प्लेट रेडी आहे पकोड्याची भजी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी तुम्हाला थोडी बी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. असंच छान छान खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि व्हिडिओ बघत राहा. Bye bye.
वा.